हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी अंशुली तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आम्ही चाललेलो आहे आमच्या होणाऱ्या बाळासाठी काही वस्तू घ्यायसाठी. तर काही वस्तू मी आता दुकानातून परचेस करणार आहे आणि काही वस्तू ज्या आहेत त्या मी ऑनलाईन मागवणार आहे. तर आज बघूया कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला वस्तू ज्या आम्ही घेणार आहेत त्या आम्ही डीमार्टमधून घेणार आहे. त्याच्यासाठीच आम्ही डीमार्टला चाललेलो आहे आणि तिथे काय काय भेटतं, कशा अफोर्डेबल प्राईसमध्ये भेटतं ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघूया.
हम आज आ गए डीमार्ट में. अब चलो, क्या क्या है दिखाते हैं. जेम.
ओके. ठेव.
किती रुपयाला? आता हे बघ, हे हे मोठं घेतलं. हे पॅम्पर्स घेऊ का नको? आता घरी आलेलो आहे. तिथे आम्हाला जास्त व्हिडिओ शूट त्यांनी करून दिला नाही, परमिशन दिली नाही. त्याच्यामुळे मी तिथून काय काय गोष्टी घेतल्या आणि त्याची प्राईस पण मी तुमच्याशी शेअर करते. तर पहिलं म्हणजे टॉवेल घेतलेला आहे मी बेबीसाठी. अगदी छोटूसा आहे आणि सॉफ्ट पण आहे त्याचं फॅब्रिक. तर हे जे आहे फक्त सेवन नाईन रुपयेला आहे. एकोणऐंशी रुपयेचा हा टॉवेल आहे छोटूसा. त्याच्यानंतर घेतलेला आहे त्याच्यानंतर घेतलेला आहे हे फेस टॉवेल्स घेतलेले आहेत. ते पण एकोण एकोणऐंशी रुपयाला आहेत, सेवन्टी नाईन रुपयाला. आणि चार आहेत ह्याच्यामध्ये, वन टू थ्री फोर असे चार असे फेस टॉवेल आहेत. म्हणजे बाळाचं तोंड वगैरे पुसासाठी असे हे टी शर्ट, म्हणजे टी शर्ट म्हणजे हे शर्ट टाईप आहे आणि पुढं अशी बटणं आहेत त्याला, म्हणजे घालायला वगैरे अगदी इझिली होईल असं घेतलेलं आहे. आणि ह्याचं फॅब्रिक पण अगदी सॉफ्ट आणि अगदी कॉटनमध्ये येतं, कुठेही टोचत वगैरे नाही. त्यामुळे मला हे फार आवडलं, त्याच्यामुळे हे एक मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे बटणं त्याची अशी समोर आहेत. तर हे आहे सेवन्टी नाईन रुपयाला, म्हणजे एकोणऐंशी रुपयालाच आहे हे. ऐंशी रुपयाला एक आहे आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कलर्स घेतलेले आहेत. हा आहे लव्हेंडर, त्याच्यानंतर हा पिंक घेतला आहे, त्याच्यानंतर हा ब्ल्यू. आता हे सगळे स्पृहानं चॉईस केलेले आहेत. हा येल्लो आणि हा ऑरेंज. हे असं त्याचं फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे, कॉटनमध्ये आहे, त्याच्यामुळे ते घेतले. आणि मेन म्हणजे मला पुढं बटणं असलेली असे मला शर्ट हवे होते, कारण इझिली आपण बेबीला कॅरी करू शकू आणि घालू शकू अशा टाईपचे. त्याच्यानंतर घेतलेले आहे नॅपी, जी अशा पद्धतीची आहे. आणि ह्याचं घ्यायचं कारण म्हणजे हे कॉटन आहे आणि त्याला डबल कोटिंग आहे कापडाचं आणि अगदी सॉफ्ट आहे आणि त्याची क्वालिटी पण मला छान वाटली. ते आहे फिफ्टी नाईन रुपये, म्हणजे साठ रुपयाला एक मला बसलेला आहे एक. आणि त्याच्यामध्ये हा येल्लो, हा पिंक आणि हा जो ब्ल्यू, असे तीन प्रकारचे नॅपी मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे बेबी मॅट, बेड प्रोटेक्टर म्हणतात ना ते. तर ते त्याच्या ह्या साईडला जे आहे ते थोडंसं प्लास्टिक टाईप आहे आणि ह्या साईडला हे कॉटन फॅब्रिक आहे. आणि हे आहे आपलं बेड प्रोटेक्टर आहे, ते खूप म्हणजे युजफुल आहे माझ्यासाठी, त्यामुळे हे घेतलेलं आहे. आणि ह्याची प्राईस जी आहे त्याची डीमार्ट प्राईस आहे एकशे एकोणतीस रुपये. आता जे मी दाखवणार आहे ते सगळे बेबीचे प्रोडक्ट्स आहेत आणि ह्याच्या आधीसुद्धा मी पहिल्या बेबीसाठी सुद्धा सगळे जे प्रोडक्ट्स आहेत ते हिमालया कंपनीचेच वापरले आहेत, त्याच्यामुळे आतासुद्धा मी हिमालया कंपनीचे सगळे प्रोडक्ट आणलेले आहेत. तर ते आहेत, पहिलं ते आहे बेबी पावडर, बेबी पावडर घेतलेला आहे आणि हे आहे तीनशे पंधराला चारशे ग्रॅम, तीनशे पंधराला जे आहे ते चारशे ग्रॅम भेटलेलं आहे. सो हे महत्त्वाचंच आहे, त्याच्यामुळे मी घेऊन ठेवलं आहे. त्याच्यानंतर जे घेतलेलं आहे हे हिमालयाचं मला सोप मिळालं नाही तिथं, त्याच्यामुळे मी हे जॉन्सन्स बेबीचं सोप घेतलेलं आहे. ते पण बेस्टच आहे, चांगलं आहे. हे पण मी यूज केलेलं आहे माझ्या पहिल्या बाळासाठी. सो हा सोप मी घेतलेला आहे, तो आहे शंभर ग्रॅमचा. शंभर ग्रॅमचा ह्याची प्राईस भेटली मला ब्याण्णव रुपये. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे बेबी मसाज ऑइल.
ते पण हिमालयाचंच आहे. आणि हे यूज करताना नेहमी खोबरेल तेल आणि बेबी मसाज तेल हे मिक्स करूनच बेबीचं जे काय असेल ते मसाज करायचा. आणि मी सुद्धा पहिल्या बाळाच्या वेळेस मी असंच केलं होतं. सो हे हे दोनशे मिली आहे, दोनशे मिलीची बाटली आहे, ती मला मिळाली आहे दोनशे चाळीस रुपयाला. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे बेबी वेप्स, हे सुद्धा हिमालयाचंच घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मी यूज केलेलं आहे. ह्याच्यामुळे बाळाला कोणतेही ॲलर्जी किंवा त्याची स्किन कोणतीही ड्राय होत नाही, त्याच्यामुळे हे मी घेतलेले आहे. आणि हे ह्याच्या आधीसुद्धा मी सगळे हे प्रोडक्ट्स यूज केले होते बा पहिल्या बाळाच्या वेळेस, आणि आता दुसऱ्या बाळाच्या वेळेससुद्धा मी हेच यूज करणार आहे, कारण मला हेच बेस्ट वाटतं. तर तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.